ज्यांची जागा ज्यादा दरानं जाणार त्यांच्याकडेच पैसे येणार आहेत.
नाही, आम्हाला मुळात आम्हाला आमचा आम्हाला मुळात आमचा मुळशी पॅटर्न करायचं नाही, आपल्याला मुळशीचा अनुभव
म्हणजे आमचं म्हणणं काय, जरी शहराच्या लगतचा जो फायदा आहे.
मुळशी पॅटर्न करायचा नाहीये.
आहे, आपल्याला सादळ्या मादळ्याचा अनुभव आहे. या ठिकाणी मी निश्चित सांगू इच्छितो, सादळ्या मादळ्याला चांगल्या हेतून दिलीप खानविलकरांनी पर्यटन क्षेत्र जाहीर केलं.
हं.
आज काय अवस्था आहे, तिथले मूळचे शेतकरी मोठ्या लोकांना जमिनी फार्म हाऊससाठी विकून मोकळे झाले आणि त्यांच्या फार्म हाऊस वॉचमन म्हणून काम करतात.
हं. हं.
ही वाईट परिस्थिती आहे, ही आमच्यावर येणार आहे.
हं.
वडणग्याचा विचार केला तर साडेनऊशे हेक्टर ऊसाचं क्षेत्र आहे, पंधरा दूध संस्था आहेत, सात ते आठ लिटर दूध दररोज संकलन होतं.
हं. हं.
या सगळ्यांच्या वरवंटा फिरणार आहे. वडणग्यामध्ये शेत सगळ्याच माणसाला शेतीत असलेला भाग नाही आहे. शेतमजूर सुद्धा वडणग्यात मोठे कुटुंब आहेत, एक हजारपेक्षा जास्त कुटुंब शेती मजूर म्हणून काम करणारे, ज्यांच्या दूध उत्पादनाचा व्यवसाय त्यांच्यावर त्या ठिकाणी चालतो. ह्या सगळ्या वरवंटा फिरणार आहे. जर तुम्ही वडणग्यात आला आपण आणि नदीवर उभारला तर दोनशे मीटरवर त्या ठिकाणी अपार्टमेंट झाले आहेत आणि वडणगे बाकी नदीपासून दीड किलोमीटर लांब आहे. म्हणजे नगरपालिकेच्या चुकीच्या नियोजनाचा फटका पाप नगरपालिकेची ब्ल्यू लाईनमध्ये रेड लाईनमध्ये बांधकाम परमिशन दिल्या, भराव टाकले आणि ते पाणी पूर्ण आता वडणग्यात शिरते. पूर्वी वडणग्यात दोन हजार पाचला, त्यापूर्वी एकोणीसशे एकोणीसला पूर आले पण वीस एक घरं पाण्यात गेली.
हं.
आता एकवीस आणि एकोणीसला चारशे पेक्षा जास्त घर पाण्यात गेली.
हं.
म्हणजे पातक करा तुम्ही, चुका करा तुम्ही, निस्तरो आम्ही का?
हं. हं.
पुन्हा जर नगरपालिकाचं विस्तारीकरण झालं, हद्दवाढ झाली आणि भविष्यात जाऊन आता आडगाव सोडून द्या, पण भविष्यात आम्ही पण त्यात आम्हाला पण त्यांचं घ्यायचं प्रयोजन आहे, त्या पद्धतीने त्यांच्यात चालले आहेत.
हं. हं.
मी म्हणलो इंग्रजांची नीती आहे डिवाइड अँड रूल, वीस गाव एकदम अंगावर येतात ना, नको आड घ्या, आठ थंड पडलीत की मग पुन्हा आड घ्या.
हं. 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 हं.
त्यामुळे आज ना उद्या आम्हालाही त्या जात्यात जावं लागणार आहे, आम्ही भरडणार आहे.
हं.
आणि जर शहराच्या दोन्ही बाजूला, नदीच्या दोन्ही बाजूला शहर वाढलं तर मुळा मोठा व्हायला पंचगंगेची वेळ लागणार नाही.
हं. हं.
काय अवस्था आहे मुळा मुठाची?
हं. बरोबर.
मग पाणी आहे, नदी आहे का गटारगंगा आहे का ओढ आहे कळत नाही.
हं. हं.
हे पंचगंगेचं दुर्भिक्ष होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, ती भीती आहे.